सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं देवारा क्लीन करायचा होता, देवांना वस्त्रसुद्धा नवीन घालायचे होते. तर इथं मग मी काय केलं, पूर्ण देवारा पुसून घेतला, त्याच्यामध्ये नवीन कापड टाकून दिलेले पिवळ्या कलरचं आणि देवांना स्नान घालून त्यांना जिथल्या तिथं स्थान देऊन दिलेले आहे. तर इथं कलसातलं सुद्धा पाणी बदलून घेतलेलं आहे. तर इथं कलस स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यामध्ये एक गच्च लोटा भरून पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अक्षदा, हळदी, कुंकू, एक पैसा आणि एक सुपारी असं मी कळसामध्ये टाकत असते आणि त्याच्यानंतर आंब्याचे पानं लावत असते. आंब्याचे पानं कसं जास्त दिवस टिकतात, म्हणजे 7-8 दिवस आरामात ते चांगले राहतात. तर इथं मग मी आंब्याचेच पानं वापरत असते. तर इथं मग अशी कलसाची स्थापना करून घेतलेली आहे. आणि इथं तुम्हाला एका प्लेटमध्ये ना तांदूळ दिसत असेल, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं हळदी आणि कुंकू थोडेसे लाल करून घेत असते तांदूळ, तर दिसायला पण छान दिसतात आणि चांगलं पण असते. तर इथं मग मी थोडंसं परत कुंकू टाकलं आणि थोडंसं 2-3 थेंब पाणी ॲड करायचं, जास्त नाही, 2-3 थेंब पाणी ॲड करायचं आणि असे थोडेसे लालसर बनवून घ्यायचे. तर इथं कवड्यांचं सुद्धा पूजन करते ना, तर त्याच्याखाली सुद्धा मी लालच तांदूळ वापरते. तर इथं मग कलसाच्या कलश ठेवायचा होता ना, तर ते तिथं मी एक प्लेट ठेवत असते आणि त्याच्याखाली तांदूळ आणि त्याच्यावरती मग कलश स्थापन करत असते. म्हणजे तांदूळ इकडे तिकडे हलतही नाही आणि व्यवस्थितही राहतात. आणि जे पहिले तांदूळ असतात ना प्लेटमध्ये ठेवलेले, तर ते मी पक्ष्यांना टाकून देत असते. तर इथं मग ही छोटी प्लेट दिसत असेल तुम्हाला, तर याच्यामध्ये मी कवड्या स्थापन करत असते. तर इथं आज कवड्याही स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, म्हणजे पंचामृतानं, आणि इथं मग कवड्यांची स्थापना करून दिलेली आहे. तसं दररोज स्वच्छ करत असते, पण आज आहे ना पंचामृताने पूर्ण देवांना व्यवस्थित स्नान घालून म्हणजे त्यांना जिथल्या तिथं स्थान देऊन दिलेलं आहे. तर इथं कवड्यांचं सुद्धा पूजन करून घेतलेलं आहे. आणि अन्नपूर्णा माता असते ना, अन्नपूर्णा माता ही म्हणजे राशीवरच ठेवल्या जाते. एक तर तांदूळाची रास ठेवा, नाही तर मग गव्हा तांदूळाची अशी कोणतीही रास चालते, पण राशीवरच ठेवल्या जाते. तर इथं मग मी ते सुद्धा तांदूळ आहे ना म्हणजे लालच करून घेत असते. तर इथं अन्नपूर्णा मातासुद्धा मी तांदूळावरती ठेवून दिलेली आहे. तर इथं छान अशी माझी सकाळी सकाळी देवपूजा करून झालेली आहे. इतकं प्रसन्न आणि छान वाटत होतं. आणि थोडंसं आज जो फोटो आहे ना, तर त्या फोटोची सुद्धा सजावट करून घेतलेली आहे. स्वामींचा जो फोटो आहे ना, तर त्या फोटोची. तर छान अशी देवपूजा करून झालेली आहे. तर चला मी आता पटकन आरत्यासुद्धा करून घेते. तर चला मग.
नेमकी स्वामी सेवा करायची कसे अशी बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. केंद्रात न जाता आपण स्वामी सेवा घरच्या घरी कशी करू शकतो? तर हे पुस्तकं आपल्याला इझिली ना केंद्रामध्ये भेटू शकतात, ऑनलाईनही आता बऱ्याच ठिकाणी उपलब्ध आहे. तर इथं आपल्याला हे नित्यसेवेचं पुस्तक दिसत असेल तर त्याच्यामध्ये स्वामी स्तवन हे आपल्याला वाचावंच लागतं. स्वामी सेवा सुरू करण्याच्या अगोदर स्वामी स्तवन वाचावं लागतं. त्याच्यामध्ये एक माळ दिलेली असते खाली, तर ती एक माळ घ्यावं लागते. तुम्ही इथं 11 माळी घेतल्या तरी पण चालतात, 3 माळी, 11 माळी किंवा एक माळ, वेळेनुसार, वेळेअभावी जसं जमेल तसं तुम्ही ती माळ घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला परत हा एक ग्रंथ दिसत असेल तर इथं हे स्वामी चरित्र सारामृत नावाचं एक पुस्तक म्हणजे ग्रंथ भेटतो. तर तोही आपल्याला म्हणजे ऑनलाईनही उपलब्ध आहे. बऱ्याच ठिकाणी आता हे पुस्तकं ऑनलाईन भेटतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला 3 अध्याय वाचावं लागतात, पहिला, दुसरा, तिसरा. पहिला अध्याय म्हणजे भूतकाळ, दुसरा अध्याय म्हणजे भविष्यकाळ आणि तिसरा अध्याय म्हणजे वर्तमानकाळ. ह्या 3 अध्यायाचं पठण करावं लागतं. त्याच्यामध्ये 11 माळी आणि 3 अध्याय हे कंपल्सरी आहे. तर अशा पद्धतीने ही स्वामी सेवा केली जाते. तर आपल्याला नित्यसेवेचे जे पुस्तक आहे ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला श्रीसूक्त, पुरुषसूक्त, मंत्रस्तोत्र हे बरेच काही असे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये इझिली मिळून जातात. तर अशी ही स्वामी सेवा केली जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र, ह्या ग्रंथाचं आपण एकदा तरी वर्षातून पारायण करणं खूप जरुरी आहे. आपल्या घरामध्ये हे पारायण व्हायलाच पाहिजे. अशी ही स्वामी सेवा केल्या जाते. तर चला,
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चला, इथं आहे ना थोडासा व्हिडिओला थोडासा उशिरा सुरुवात केलेली आहे. तर आता बरोबर आहे ना 11 वाजलेले आहे. तर माझे घरातले सगळे कामं आवरून झालेले आहे, माझे देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजासुद्धा करून झालेली आहे. आणि आम्हाला आहे ना थोडंसं बाहेर जायचं आहे, 1-2 दिवसाची ट्रिप आहे, तर त्या ट्रिपसाठी जायचं आहे ना. तर इथं मग तीच थोडीशी मला तयारी करून घ्यायची आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजे थोडीशी पॅकिंग करायची आहे 1-2 दिवसाच्या ट्रिपची. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया, कुठं जाणार आहे काय जाणार आहे मी तुम्हाला नंतर सांगतेच पुढं. तर म्हटलं चला आधी सुरुवात व्हिडिओला करूया. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर
ते काढून घेऊ. आज टिफिनमध्ये ना आलूचा पराठाच बनवून दिलेला आहे देवांशले पण, आणि माझ्यासाठी मी सुद्धा आलूचा पराठाच बनवलेला आहे. तर म्हटलं चला पहिले पॅकिंगचे थोडेसे कपडे काढून घेते, थोडीशी तयारी करून ठेवते आणि तसं तुम्हाला दाखवतेच. तर चला, जेवढे कपडे मला सोबत न्यायचे होते ना तर तेवढे कपडे मी इथं काढून घेतलेले. तर 2 दिवसाची ट्रिप आहे, तर त्याच्यामध्ये ना शिहूर, उज्जैन आणि ओंकारेश्वर असे 3 स्थळं येणार आहे. तर आमच्या गल्लीतल्या ज्या ताई ना म्हणजे मोठ्या पण जणी आहे, माझ्या मैत्रिणी पण आहे, तर आम्ही 8-10 जणी अशा मिळून ट्रिपला चाललेलो आहे. तर पहिली वेळ अशी आहे की आम्ही एवढ्या दूर सगळ्याजणी ट्रिपला जातो आहे आणि मोठी गाडी केलेली आहे ट्रिपला जाण्यासाठी. थोडंसं म्हणजे मुलं पण सोबत आहे ना, तर थोडीशी मोकळी चाकळी अशी गाडी केलेली आहे. तर इथं मग जेवढे कपडे सोबत न्यायचे तेवढे घेऊन जाणार आहे. तर वेळेवरच ठरलेलं आहे, म्हणजे आदल्या दिवशी आमचं जाण्याचं ठरलं आणि लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रात्री जाणार होतो, म्हणजे पूर्ण रात्रभर प्रवास करणार होतो रात्रीचा.
अशी ही पहिलीच वेळ आहे की आम्ही एवढ्या दूर सगळ्याजणी ट्रिपला चाललेलो आहे. कारण पॉसिबल झालं तर मी तुमच्यासोबत जेवढं होईल तेवढं शेअर करणार आहे. म्हणजे जेवढं माझ्याच्यानं झालं तेवढं मी शूट करणार आहे, कारण माझ्यासोबत देवांशसुद्धा असणार आहे. आणि सध्या कसं शनिवार रविवार थोडंसं सुट्टीचा दिवस आलेला आहे ना, आणि आम्ही त्याच पिरियडमध्ये गेलेलो होतो. तर थोडीशी गर्दी पण खूप होती तिथं, त्याच्यामुळं मला जास्त काही शूट करता आलं नाही. जेवढं माझ्याच्यानं होईल तेवढं मी तुम्हाला म्हणजे शेअर करण्याचा प्रयत्न करणार. तर इथं मग मी जास्त काही म्हणजे अशी मोठी बॅग घेतलेली नाही, कारण देवांश असल्यामुळं माझ्यासोबत देवांश पण होता ना, तर मग जास्त मला लक्ष म्हणजे देवांशकडेच द्यावं लागणार होतं. तर इथं मग मी जास्तीचे काही कपडे घेतले नाही. जेवढे 3 दिवसाची म्हणजे ट्रिप होती ना, तर 3 दिवसाचेच कपडे मी सोबत घेऊन चाललेली होती. तर इथं मग पराठे बनवलेले होते मी सकाळीच, म्हणजे पराठे माझ्यासाठी सुद्धा बनवून ठेवलेले होते. तर इथं माझी पूर्ण पॅकिंग आहे ना करून झालेली होती. त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला आता जेवण करून घेऊ, कारण 1-1:30 वाजत आलेला होता ना. तर इथं मग मी पराठे ना गरम करून घेतलेले, एकदम गरम गरम पराठे छान लागतात. तर एखाद्या वेळेस आपण असे पराठे बनवून ठेवले आणि त्याच्यानंतर गरम करूनसुद्धा खाल्ले ना तरी पण छान लागतात. तर मग मी असेच करत असते, पराठे बनवून ठेवत असते. वेळेवर बनवायचे म्हटलं की मग त्याच्यातही वेळ जातो. तर इथं मग पटपट असं तूप लावून पराठे खूप छान लागतात. तर इथं मग मी तूप लावून थोडे थोडे पराठे परत म्हणजे गरम करून घेतलेले. तर इतके छान झालेले होते आलूचे पराठे, खूप दिवस झाले होते ना खाल्लेले नव्हते, तर खूप छान लागले. याच्यानंतर मला परत स्वयंपाक बनवायचा, कारण सोबत आहे ना टिफिन घेऊन जायचा होता एका वेळेचा, म्हणजे एक टायमाचा टिफिन सोबत नेला तर मग 2-3 दिवस आपल्याला बाहेरच खावं लागणार आहे. तर बरेच जणी आमच्यासोबत ज्या ताई होत्या ना, तर त्या बाहेरचं खाणं टाळतात. तर मग सगळ्यांचं ठरलं की आपण एका टायमाचा डब्बा सोबत घेऊन जाऊ. तर इथं मग आता 1:30 वाजलेला होता, तर परत मला 4:30-5 वाजताच स्वयंपाकाला लागायचं होतं. तर चला मी आता पटकन पराठे खाऊन घेते आणि दुपारी थोडासा आरामसुद्धा करणार आहे. तर चला मग, तर इथं मग मी पराठे माझ्यासाठी बनवून घेतलेले, गरम करून घेतलेले. देवांश स्कूलमध्ये गेलेला आहे, तो काही घरी आलेला नाही. तर इथं मग थोडासा लसूणसुद्धा सोलून ठेवायचा होता. तर मग इथं मी लसूण आहे ना असा काढून ठेवलेला होता सोलण्यासाठी. तर चला मी आता पटकन जेवण करते. माझं जेवण झालं, दुपारी थोडासा आराम करून झाला आणि इथं सोबत नेण्यासाठी ना मी तिथं तिखट पुरी आणि म्हणजे प्रत्येकानं वेगवेगळा मेनू ना ठरवून घेतलेला होता, कोणी काय बनवायचं कोणी काय बनवायचं. तर इथं मग मला तिखट पुऱ्या बनवायच्या सांगितलेल्या होत्या ना, तर इथं मी तिखट पुरी आणि शेंगदाण्याची चटणी सोबत बनवून घेतलेली होती. म्हणजे दही टाकून जी चटणी बनवल्या जाते ना, तर आंबट खट्टी मिठी, तर ती चटणी बनवली होती शेंगदाण्याची. आणि इथं पुऱ्यासुद्धा बनवून घेतलेला होता. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर गॅसचा ओटा पूर्ण क्लीन करून घेतला. आपल्याला असं कुठं जायचं असलं तर आपण पहिलेच घर थोडंसं व्यवस्थित आवरून जर गेलो ना, तर मग तिथून आल्याच्यानंतर आपली धावपळ होत नाही. तर इथं मग मी पूर्ण गॅसचा ओटा पुसून घेतला, क्लीन करून घेतला, भांडेसुद्धा लावून दिलेले होते टोपल्यातले. आणि इथं देवांच्या पप्पांचा टिफिन म्हणजे त्यांचा स्वयंपाकसुद्धा बनवून ठेवलेला होता. तर इथं मग चला मी आता हे डब्बा पॅक केलेला आहे, म्हणजे थंड होऊ दिलं चांगलं त्यातलं पुऱ्या आणि त्याच्यानंतरच मग ते पॅक केलेलं आहे. म्हणजे थोडीशी कॅरी बॅग लावलेली आहे, कारण त्याच बॅगमध्ये मी हे टाकणार आहे ना, तर म्हटलं दुसऱ्या कपड्यांना त्याचं तेल लागणार नाही. तर इथं चला, इथं मी आता तुम्हाला जेवढं माझ्याच्यानं शेअर होईल ना पुढचं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर चला मग.
तर इथं मी माझीसुद्धा तयारी केली, देवांची पण तयारी करून ठेवलेली होती. आणि गाडीवाले जे दादा आहे ना, तर ते 7:30-8 वाजता येणार होते. तर त्याच्या पहिले मग मी सगळी तयारी व्यवस्थित करून सोबत नेण्यासाठी मी देवांची म्हणजे तापेची, खोकल्याची अशा बाटोलसुद्धा घेतलेल्या आहे. म्हणजे एखाद्या वेळेस त्याला जर सर्दीचा त्रास जाणवला, कारण थोडंसं बाहेर आहे ना पाऊस सुरू होता, म्हणजे पावसाचं वातावरण होतं ना, तर त्याच्यामुळं. तर एवढ्या जणी आम्ही अशा बसमध्ये बसलेलो होतो. तर आमच्या गल्लीतल्याच आहे 8-10 जणी होतो आम्ही. तर इथं रात्रीचा प्रवास होता ना, तर मी काही जास्त शूट केलं नाही, कारण रात्रीचं एवढं क्लिअर दिसत पण नाही आणि सगळेजण झोपलेलेच होते ना, त्याच्यामुळं काही शूट करता नाही आलं. तर इथं सकाळी सकाळी ना थोडंसं मी शूट घेतलेलं होतं. तर इथं सकाळचे बरोबर 4:30 वाजलेले होते. तर थोडंसं उजडल्यासारखं झालेलं होतं सकाळी सकाळी. आणि त्याच्यानंतर तर मग 6 वाजता एकदम झक्क असा प्रकाश पडलेला होता, म्हणजे थोडंसं आभाळच होतं, ढगाळ वातावरण होतं ना, आणि तिकडं पाऊस पण सुरू होता. तर चला याच्या पुढचं मी तुम्हाला नंतर शेअर करणार पुढच्या व्हिडिओमध्ये. याच्यानंतरचा जो तुम्हाला व्हिडिओ येईल तर तो एकदम छान असेल, सगळ्यांना तो आवडणार आणि सगळेजण आवडीनं सुद्धा पाहणार. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय.